नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे kairi karachihalwa. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. इथे मी एक किलो कलमी आंब्याची kairi घेतली, अर्धा किलो गूळ, थोडेसे बदाम, थोडेसे काजू आणि एक चमचा तूप. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कैऱ्या उकडून घेऊ. कुकर घेतला, कुकरमध्ये पाणी टाकले, कैऱ्या टाकल्या. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. कैऱ्या झालेल्या आहेत आणि आता आपण त्या कुकरमधून काढून घेऊया. कैऱ्या थंड झालेल्या आहे आणि आता आपण त्याचा गर काढून घेऊया. गर काढून झालेला आहे आणि आता आपण halwa तयार करायला घेऊया. मी गॅसवर पॅन ठेवलं, मध्ये एक चमचा तूप टाकणार. आता हा पल्प त्याच्यामध्ये टाकून घेणार. थोडं दोन ते तीन मिनिटं हलवणार आणि आता त्यामध्ये गूळ टाकून घेणार.
बघा, हे मिश्रण आटत आलेलं आहे. हे पूर्ण आटू द्यायचं, पूर्ण गुळाचा पाक होऊ द्यायचा. हे मिश्रण आता बरचसं आटत आलेलं आहे. आपण आता त्यामध्ये बदाम आणि काजू टाकून घेऊया. हे मिश्रण आटलेलं आहे, पूर्ण आटून तयार झालेलं आहे. हे आता आपण गॅस बंद करूया आणि पॅनमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. मी आधीच पॅनला तूप लावून ठेवलेलं होतं. थोडंसं टॅप करून घेऊया. कैरीच्या हलव्याचं मिश्रण हे सेट झालेलं आहे आणि आता ते आपण काढून घेऊया. मी ते सात आठ तास सेट होऊ दिलं आणि आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया.
kairikarachihalwa तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली ते. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका.